इलेक्शन आहे म्हणून काही या गोष्टी करत नाही. हे पाचही वर्ष तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. काठीचं वाटप आजच नाही केलं. पाचही वर्ष माझ्या गाड्यामध्ये काठ्या असते. कुठेही मला म्हातारा माणूस दिसलं तर मी म्हणते, बाबा आजी हे घे तुझ्यासाठी. ती सेवा आहे. हो, मी राजकारणात आहे, मी मतं मागते, पण मी सेवा करण्यासाठी तुम्हाला मतं मागते. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. लोकसभेमध्ये पण बळवंतदादा तुम्ही निवडून आले, महाविकास आघाडीचे, काँग्रेस, राष्ट्रवादीचे आणि सेनेचे मॅक्सिमम खासदार निवडून आले, म्हणून यायची घाबरली आणि म्हणून यायला पंधराशे रुपये दिले, नाही तर यायला काही तोपर्यंत आपल्याकडे पाहिलं नाही. मग आता त्या पंधराशे रुपयामुळे आपण विकल्या जाणार आहोत काय? आपल्या सोयाबीनले भाव आहे का? किती भाव आहे? किती आहे? चार हजार. काल तीनच हजारानं खपलं सोयाबीन. असं हा किती हजारानं खपलं? काल तीन हजारानं सोयाबीन खपलं. आणि आपण किती ना? पंधराशे ना. मध्य प्रदेशमध्ये इलेक्शन होतं तर त्यांना बाराशे रुपये दिले. काँग्रेसचं सरकार जिथं आहे मध्य प्रदेशमध्ये बाराशे रुपये दिले. काँग्रेसचं सरकार जिथे जिथे आहे तेलंगणामध्ये पंचवीसशे आणि कर्नाटकमध्ये दोन हजार रुपये भेटून राहिले. मग आपल्याला कोण पंधराशे? महाविकास आघाडीचं सरकार आलं तर तुमचे पैसे दुप्पट होणार, पण यायचा भरोसा नाही झाला. तुम्हाला ते पैसे टाकल्या टाकल्या काढून घे जा. आता काल आले असेल ना, पटकन काढून घे जा, पटकन न विसरता, कारण यायचं सरकार येणार नाही एवढं हे मी तुम्हाला सांगतो. कारण शेतकऱ्याचे हाल करून शेतकऱ्याच्या पाठीवर जर तुम्ही भाकरी लाटत असाल तर शेतकरी, आपण पहिले शेतकरी आहोत ना, आहो की नाही? आणि माझी तुम्हाला पण सगळ्यांना विनंती आहे, काय वास्तविकता आहे हे सांगा. शेतामध्ये मजूर नाही म्हणून सोयाबीन सोंगणं होऊन नाही राहिलं. बघा तुम्ही उद्या बघा काय होते. काय मग जगाचं कसं खायचं काय आपण? आपण आपल्याला उत्पन्नाचं साधन काय? काय उत्पन्नाचं साधन आपलं? एक तर शेतकरी, नाही तर शेतमजुरी. दोनच गोष्टी आहे आपल्या गावांमध्ये, दुसरं काही आहे का? दहा वर्षापासून यायचं सरकार मध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेला कोविड होता, होता की नाही?
तुम्ही समजून घ्या या सगळ्या गोष्टी काय होत आहेत, काय करतायत, का हे करतायत. काही तुमच्यावर उपकार नाही, तुमच्या अधिकाराचे पैसे आहेत हे, आणि हे जास्त दिले पाहिजे असा अट्टहास महाविकास आघाडीचा आहे. आत्ता नका देऊ. यायले जर खरोखर सुज्ञ वागायचं असतं तर ज्या दिवशी सत्तेत आले त्या दिवशी वागले असते. किती किती कोटी रुपये घेतले एका एका आमदारानं सरकार तोडाले? पन्नास कोटी रुपये. काय म्हणजे पन्नास कोटी? माझ्या आयुष्यात पाहिलं नाही राजू, जास्त नाही पाहिले तुम्ही काय पाहिले असं? अहो भाऊजी, मा बाबापासून आहे राजू तुम्ही. पन्नास कोटी पाहिले का आपण? पन्नास पन्नास कोटी घेऊन हे मुंबईला खेळ खंडोबा करून राहिले. या खेळ खंडोबाले तुम्ही साथ द्या की आमच्यासारखे लोकांना साथ द्या? कोणाला साथ द्या बाबा? इथं पंजा आहे महाविकास आघाडीचा, काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची सेना यांचा तिवसा विधानसभा मतदारसंघामध्ये पंजा आहे. उद्या निवडणुका लागणार आहे. दोन महिन्यांना आम्ही तुम्हाला मतं मागायला येणार आहे. भूल थाप्यात अजिबात जाऊ नका. तुम्ही सगळेजण सांभाळून घ्या. आपल्या बायाला पण समजून सांगा. ते म्हणायचं बायाला वाटून जमलं रे बा. सांगे बायाला जर ऐकलं नाही तर मरण तुमचं आहे. ऐका, ऐकाल की नाही ऐकाल? नक्की ऐकाल की नाही ऐकाल? ऐकाल. आता म्हणे यशोमतीनं पाचही वर्ष कार्यक्रम घेतले तर मग एक कॉन्ट्रॅक्टर आलेला आहे आपल्या मतदारसंघामध्ये. कॉन्ट्रॅक्टर आहे माणूस तो मुंबईचा. पहिले उद्धव ठाकरे साहेबांसोबत होता, आता त्यांच्या पाठीत खंजीर खूपच दिसत आणि आता कॉन्ट्रॅक्टरशिप करणार आहे हे तर मला माहितीच नाही. कॉन्ट्रॅक्टर उद्याच करून झाले काम चुकून मुकून यायला जर भूल थापा दिला तर या चुका होऊ नका देऊ. उद्याच्या दिवशी या सगळ्या गोष्टी सांभाळा, सांभाळून घ्या. तुम्ही स्वतःला जपा आणि आम्हालाही जपा एवढी विनंती करतो. पंजा आपलं बोधचिन्ह आहे. तुम्ही बघा कोण आलं, कोण काय करताय, कोण नाही करताय, कामं कोण टाकताय, तुम्ही त्या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवा. मी विसरत नाही. मी हो म्हटलं ना, मला आता दादांना आठवण करून दिली की ताई आपलं बोलणं झालं होतं आठ एक वर्ष. गिरीश काकांचाही मला दोन वेळा फोन आलेला. म्हटलं हो टाकतोय, टेन्शन नका घेऊ, एक काम टाकतोय. कुठे पीडब्ल्यूडीचे साहेब कुठे? दुसऱ्या गावात गेले का रे?
निंबोरा गेले.
निंबो निंबोरा आपल्याला शनिवारला बाजारला जायचं आहे पहिले.
ते जिल्हा परिषदचं भूमिपूजन आहे ते बी.
अच्छा ठीक. तर त्याच्याकडनं व्यवस्थित कामं करून घ्या अशी विनंती करतो आणि मला आशीर्वाद द्या ही पण विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय संत हवदूलाल बाबा, संत हवदूलाल महाराज की जय.